नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभांगी सारंग, सहकार भारती दक्षिण मुंबईची महिला प्रमुख आणि जिजाऊ वुमन लीगल फोरमची अध्यक्षा. आंतरराष्ट्रीय महिला दिवस आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरा करण्यासाठी सहकार भारती दक्षिण मुंबई आणि जिजाऊ वुमन लीगल फोरम यांनी संयुक्तरित्या येत्या एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला गिरगावात एक मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. या या कार्यक्रमाचं उद्घाटन श्री मंगल प्रभात लोढा, कौशल्य व विकास मंत्री यांच्या हस्ते पार पाडले. या प्रसंगी श्री मंगल प्रभात लोढाजींनी देशातील सहकार चळवळ कशी मोठी होईल आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे हे सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शरद जाधवजी, म महाराष्ट्र प्रदेश संघटक प्रमुख, यांनी महिलांना कुटुंब आणि सहकार चळवळीत कसा आपला भाग घेता येईल आणि आपली भूमिका कशी बजावता येईल यावरती प्रामुख्याने मार्गदर्शन दिले. या कार्यक्रमाला जे मान्यवर उपस्थित होते ते श्री राजेंद्र गायकवाड, उपनिबंधक, सहकारी संस्था डी वॉर्ड, श्री राहुल पाटील, मुंबई अध्यक्ष, श्री संतोष सुर्वे, संघटक प्रमुख, श्री आबासाहेब शेडगे, दक्षिण मुंबई अध्यक्ष, ॲडव्होकेट योगिता मोरे, सचिव आणि विश्वस्त, जिजाऊ वुमन लीगल फोरम. या कार्यक्रमाला मुख्य वक्ते म्हणून ॲडव्होकेट मंजुला राव आणि दिवाकर कोंडेजींची उपस्थिती लाभली. कार्यक्रम संपन्न होताना सगळ्या महिलांनी त्यांनी सहकार क्षेत्रात आपली भूमिका काय आहे, आपले अधिकार काय आहे आणि रोजगार संधी आपल्याला कशी उपलब्ध होऊ शकते याबद्दल अमूल्य माहिती मिळाली, म्हणून सहकार भारती दक्षिण मुंबई आणि जिजाऊ वुमन लीगल फोरमचे धन्यवाद मानले.